तर दोस्तारो, आपल्याला माहीत पडणार की तटं बकरीने एक गायना वासूर धरेल होता. तर दोस्तारो, आठ बिबट्याने बकरी धरेल. तर आपण आठून लवकरात लवकर निघी जाऊ बाहेर. जय आदिवासी, जय जोहार दोस्तारो. तर परत आपला एक बार स्वागत आहे आपली यूट्यूब चॅनल wild King मा. तर दोस्तारो, आज ना जो विषय आहे तो थोडा म्हणजे वेगळा. तर आपल्याला एक बातमी लागणी काढ जवळच एक गायना वासूर धरेल. तर आपण तो एरी अन सरळ गुजरात महाराष्ट्र बाउंड्री हेरायला जाऊ. तर व्हिडिओ खरोखर मजेदार होणार हो दोस्तारो. तर व्हिडिओ जर आवडणार तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे चला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आवाज तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. तर चला मग दोस्तारो, व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. दोस्तारो, तुम्ही आपली मांग येऊ शकता की एकदम खतरनाक चीज आहे. तर दोस्तारो, हा काठाळी साबर ये ना, तुम्ही काटा येऊ शकतास का एकदम बारीक बारीक काटा आता. आणि याला एक फळ बी आहे दोस्तारो, एकदम लहान लहान ड्रॅगन फ्रूट प्रत्येकला माहीत आहे, त्याने सारखा याला फळ आहे. आणि दोस्तार खावाला बी एकदम गोड राहा. तर दोस्तारो, तुम्ही झाड हेरी घेता, जर यांना फळ जेने जेने खायला हवा त्यांनी मला कमेंट करी नक्की सांगा दोस्तारो, तर मग यावं फळ खायला अशा. तर चला मग दोस्तारो, आपण आता पुढे जाऊ. तर दोस्तारो, आपण एक अशी जागा जायला जो फार दूर म्हणजे बराच घनदाट जंगल आणि आपली काय साला अटक असं तरी वास लागेल. तर आपण आता त्यांना शोध लावू. आपला एक बैल तो पुढे जायला, आता आपण तिथे मागं जाऊ बरं काहीतरी ह दोस्तारो वाट म्हणजे काहीतरी धरेल आट बिबट्याने, त्यामुळं आपण आता बरं त्यांना शोध लावू काहीतरी. दोस्तारो, तुम्ही हेरू शकता का आटच काहीतरी ह. जरा मध्ये जावं लागेल दोस्तारो आट. दोस्तारो, थोडी भीती वाट राहिली आतमध्ये जावाला. दोस्तारो, आपल्याला पुढे काहीतरी सापडणार आट, पण ती थोडा मध्ये आहे. जाळीने मोदार दोस्तारो, आट एक काहीतरी धरेल, ठीक मग बकरी धरेल का काहीतरी हज, पण आपण थोडा मध्ये जाऊ. आणि दोस्तारो, तुम्ही आण बेरू शकता का ना बऱ्याच जागा चोकली ठेवेल कशी तरी. दोस्तारो, आठ तुम्ही हेरू शकता आड या केस बी पडेल आता. तुम्ही हेरू शकता दोस्तारो, आहे केस पडेल आट बकरीना केस दोस्तारो. आणि तडं पुढं बकरीने चारटी पडेल. दोस्तारो, आट बिबट्याने बकरी धरेल. तर आपण आठवून लवकरात लवकर निघी जाऊ बाहेर.
तर दोस्तारो, आठ एक बकरी धरेल बिबट्याने आणि बराच जागा त्यांना खराब कर ठेवलं, त्यामुळे आपण आठून लवकर पुढे निघी जाऊ. तर चला मग दोस्तारो, आपण आता पुढे जाऊ. तर दोस्तारो, आपण बराच पुढे निघून आहो आणि तट अजून बी कावळा पड राहणार एना आज तट अजून बी तो बसेल हवा एकदम इकडं पुढं हवा. तर आपल्याला थोडा म्हणजे आज भरपूर सावध राहावं लागेल दोस्तारो. तर आपण आता बरं येरू थोडा सावध राव, थोडी भीती वाट राहिली पुढे जावाला, पण तरी बी जाऊ आपण. तर दोस्तारो, व्हिडिओ शेवटपर्यंत येरा, थोडी मजा येणार आहे. आणि आवडणार तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. चला मग आपण पुढे जाऊ आता. तर दोस्तारो, आपल्याला माहीत पडणार की तट बकरी नाही एक गायना वासूर धरेल होता. तर दोस्तारो, मागं जो तुम्ही आड राहणास तो बराच खतरनाक आहे दोस्तारो. मागं आम्हा पै एक आड बकरी धरेल होती, पण ती बकरी आम्ही वाचवेल दोस्तारो. तर चला मग आता आपण पुढे जाऊ. तर दोस्तारो, आपण जी जंगल म्हणून आहो ते जंगल म्हणून इकडं जावाला वाट ना तिकडं जावाला वाट ना पुढं ना मागं. तर दोस्तारो, आपण आता सरळ मोकळी मैदान जाईन भेटू. तर चला मग आता आपण पुढे जाऊ. तर दोस्तारो, आपण शेवटी मोकळे मैदान बी लागणार. तर दोस्तारो, आठ एकदम जोरात हवा चालू आणि आठ जवळच आमनी गावनं एक थंड हवाना ठिकाण. तर दोस्तारो, आपण तो आता हेरायला जाऊ. तर तुम्हाला जर हेरायला हवा तर त्यांनी पहिला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग दोस्तारो, आपण आता तट जाईन परत भेटू. तर दोस्तारो, आपण आमनी थंड हवाना ठिकाणावर घ्याव. तर तुम्हाला मग आता आटला नजारा दाखवू. तर दोस्तारो, आठवून जो गुजरात बाउंड्री सुरू व्हायचा, इकडल्या साईडला महाराष्ट्र, इकडं गुजरात. तर दोस्तारो, तुम्हाला मी आतला आटला नजारा दाखवू. तर दोस्तारो, तुम्ही मानी माग येरू शकतास, आटला एकदम भारी नजारा दोस्तारो. तर दोस्तारो, तुम्ही आठवून हेरू शकतास काढून पूर्ण गुजरातना एरिया लागी जा आणि एकदम भारी वातावरण दोस्तारो. आठ एकदम जोरात इतकी हवा चाल का हलकी फुलकी वस्तू दोस्तारो आठून लगेच वारायचा. खाली तुम्ही हेरू शकतास का पूर्ण सागवान आणि बांबूना झाडा आता. तर दोस्तारो, आटला जो वातावरण तो आहे दिन तर नाही, पण पावसाळा येरान एकदम भारी वाट. तर दोस्तारो, तुम्हाला जर येरान हवा तर पावसाळा इला गामनी गावला. तर दोस्तारो, तुम्हाला जर आहे जागा आवडणी हवी तर आपला जेवढा मित्र आहेत तेवढे शेअर करा दोस्तारो आणि एक लाईक कर द्या. आणि जर जास्त आवडी काही हवी तर मग एक सबस्क्राईब करी द्या दोस्तारो. व्हिडिओ निकाला जो लाल बटन राहतो थोडा दाबी द्या दोस्तारो. दोस्तारो, आटला जो व्ह्यू आहे तो एकदम भारी आहे दोस्तारो. तर आठ आपण परत पावसाळा एक व्हिडिओ बनवू, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करी ठेवा दोस्तारो, कारण की आठ एकदम भारी मजा आहे. आणि आपण पावसाळा जर येऊ तर आटला जो वातावरण राहतो अजून थोडा बदलेल राहील आणि एकदम धुंगट बी राहतो दोस्तारो. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करी ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करी ठेवा, कारण की आपल्याला परत आटला नजारा हेरायला भेटणार आहे. तर चला मग दोस्तारो, आता आपण पुढे जाऊ. तर दोस्तारो, जशी चीननी भिंत तीच प्रकारे आठ महाराष्ट्र आणि गुजरातनी भिंत बनवलं दोस्तारो. ती आता थोडी म्हणजे पडतळ वय जायला, तरी बी तुम्ही हेरू शकतास का आड मस्त एकदम भारी प्रकारे भिंत बांधेल. ती एवढी उंच नाही दोस्तारो, काही 2-2.5 फूटनी आहे फक्त, तरी बी तुम्ही हेरू शकतास एकदम भारी आहे दोस्तारो. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकतास की एकदम मस्त प्रकारे आहे ती भिंत ती बांधेल. फार लांब लचक आहे दोस्तारो ती, जटपर्यंत आपली नजर जाईल तटपर्यंत ती भिंत आहे दोस्तारो. तर दोस्तारो आपण मागली जे एक व्हिडिओ विषय गेलो होता क एक पाणीनी टाकामधून एक देवनी मूर्ती काढलेली होती. तर ती दोस्तारो आड जवळच आहे. तर आपण आता तटं जाऊ, थोडा दर्शन घेऊ, थोडा बसू आणि मग परत जाऊ पुढं काहीतरी हेरू. तर चला मग दोस्तारो जाऊ आपण आता पुढं. तर दोस्तारो आपण तट ही लागनाव, तर तुम्ही माने माग हेरू शकतास काट ती देवनी मूर्ती आहे. तर दोस्तारो वाट वाघदेव, नागदेव, चांददेव, सूर्यदेव, जेवढा आपला आदिवासीचा जेवढा देव आहे दोस्तारो तेवढा देव आट घडेल होता. तर आपण आता आट दर्शन घेऊ. जेवढी लोक साला दोस्तारो आटून खालं गुजरातला जाऊन राहा तेवढा लोक आठ दर्शन घे, नंतर मग आटून पुढे जाता. तर चला मग दोस्तारो आपण बी थोडा दर्शन घेऊ आणि बसू मग, चला. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकतास काट मस्त वाघदेव, नागदेव, चांददेव, सूर्यदेवनी मूर्ती घडेल आहे. दोस्तारो आठ एक मोठा तोरण बी झाड, तर तो आखाला आहे मूर्ती आहे. चला मग दोस्तारो आपण आता पुढे जाऊ. तर दोस्तारो आपण परत भेटू अशा एक मजेदार व्हिडिओ मा. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.